इंडिया आघाडी सातारा जिल्हा यांच्या वतीने नुकताच कराडला आता मेळावा सुरू झाला आहे. या मेळाव्यातली सध्या दृश्य आपण पाहताय KARAD VARTAच्या माध्यमातून. मात्र या मेळाव्याकडे सध्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभागचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सध्या पाठ फिरवले आहे. या मेळाव्यात जो बॅनर लावण्यात आलेला आहे, या बॅनरवरती सध्या भटक्या विमुक्त जातीचे नेते तसेच ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष यांचे कोणत्या प्रकारचे फोटो नसल्याने त्यांच्यामध्ये तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा नाराजीचा सूर उमटला आहे. त्यामुळे वरिष्ठांनी या बाबीकडे गांभीर्याने सध्या लक्ष देण्याची गरज आहे. आपण दृश्य पाहताय, हा मेळावा इंडिया आघाडीचा सध्या कराडला सुरू आहे. मात्र बॅनरबाजीवरून आता वाद पेटला आहे. बॅनरवर आपले फोटो नसल्याने भानुदास माळीसह अन्य नेत्यांनी सध्या या मेळाव्याकडे सध्या पाठ फिरवली आहे. मेळाव्यासाठी केवळ माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, सिक्कीमचे माजी राज्यपाल खासदार श्रीनिवास पाटील यांच्यासह मोजकीच मंडळी सध्या व्यासपीठावर आपल्याला दिसते.